श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुरुवारी तेरा मार्च रोजी आलेली आहे होळी आणि ह्या होळीच्या दिवशी तुम्हाला पाच रुपयाच्या शिक्क्यांचा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. पाच रुपयांचा शिक्का एका ठिकाणी तुम्हाला गपचूप ठेवायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असतील, अजून काही असतील तर त्यांपासून मुक्तता मिळण्यास मदत होते. तसेच आपल्या जीवनामध्ये सुख, आनंद येतो आणि आपल्या ज्या काही आयुष्यामध्ये गोष्टी घडतात त्या आनंदाच्याच घडतात. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे तेरा मार्चला आहे होळी, वार आहे गुरुवार आणि याच दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आलेली आहे. ही पौर्णिमा तिथी अत्यंत प्रभावी आणि मोठी असते, त्यामुळे आपण जर या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला याचा शंभर टक्के फायदा मिळतोच, हे लक्षात ठेवा. तर तेरा मार्चला गुरुवारी रात्री हा उपाय आपल्याला करायचा आहे. बघा, आवर्जून न विसरता आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, कोजागिरी पौर्णिमा असते त्यावेळेस आपण चंद्राची पूजा करतो आणि आपल्याला माहिती आहे की पौर्णिमा तिथीला चंद्र हा पूर्ण गोलाकार असतो. चंद्राचं तेज जे आहे ते खूप प्रखर असतं या दिवशी, त्यामुळे आपल्याला याचा फायदा करून घेता येऊ शकतो. बघा, कोणाला जर डोळ्यांचे विकार असतील तर त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला जेवढं एकटक चंद्राकडे बघता येईल तेवढं बघत राहायचं, त्यामुळे आपली दृष्टी सुधारते आणि डोळ्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते नाहीसे होतात. बघा, सांगायचं झालं तर चंद्राचा प्रभाव या दिवशी जास्त प्रखर आणि चांगल्या प्रमाणात असतो, त्यामुळे त्याचा आपल्याला चांगला फायदा देखील करून घेता येतो. बघा, हुताशनी पौर्णिमेच्या दिवशी रात्री तुम्हाला पाच रुपयाचा शिक्का एके ठिकाणी ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील असणाऱ्या सर्व ज्या समस्या आहेत त्या सुटतील आणि माता लक्ष्मीची आपल्यावर अखंड कृपा राहील. बघा, आपल्या चॅनलवरती होळीच्या निमित्ताने काही अशा माहिती ज्या आहेत त्या मी तुमच्यापर्यंत अनेक व्हिडिओमधून पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण हे देखील पाहिलेलं आहे की होळीच्या दिवशी आपल्याला कोणत्या अशा शुभ वस्तू आहेत ज्या आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या नक्की या वस्तू तुम्ही घरी आणा आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. यामुळे आपल्या आयुष्यातील नक्की जे काही दोष आहेत किंवा त्रास आहेत ते दूर होण्यास मदत होईल.
आता बघा, उपाय मी तुम्हाला सांगते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला पितळेचे किंवा चांदीची छोटीशी एखादी वाटी किंवा ताट असेल किंवा ग्लास जरी असेल तरी देखील चालेल. आणि बघा, पितळ किंवा चांदी यापैकी कोणत्याच धातूचं तुमच्याकडे ताट किंवा वाटी नसेल तर तुम्ही साधी एखादी वाटी घेतली तरी देखील चालेल. या प्रभावी उपायासाठी तुम्हाला गाईचं कच्चं दूध लागणार आहे. कच्चं दूध म्हणजे बघा, न तापवलेले दूध तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्ही जी काही चांदीची किंवा पितळेची वाटी घेतलेली आहे त्यामध्ये ते दूध टाकायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडीशी साखर देखील टाकायची आहे. तुमच्याकडे जर खडीसाखर असेल तर खडीसाखर टाका, जर खडीसाखर नसेलच तर तुम्ही आपल्या घरामध्ये जी साधी साखर असते ती तीन चार चिमूट त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि त्यानंतर त्या दुधामध्ये तुम्हाला स्वच्छ असा पाण्याने धुवून पाच रुपयाचा कॉईन घ्यायचा आहे आणि तो देखील टाकायचा आहे. पौर्णिमा जी आहे ती तेरा तारखेला सुरू होत आहे, त्यामुळे तुम्हाला तेराच्या रात्री गुरुवारी हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी कधी करायचा आहे तर बघा, दिवे लागण्याच्या वेळेला किंवा तिन्ही सांजा झाल्यानंतर जेव्हा सात नंतर आपल्याला चंद्र दिसायला सुरुवात होतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, ज्या प्रकारे आपण कोजागिरी पौर्णिमेला दूध बाहेर ठेवतो आणि त्याचा प्रकाश चंद्राचा जो आहे त्या दुधात पडण्यासारखं ते भांडं ठेवतो, त्याचप्रमाणे तुम्ही कुठेही खिडकीत ठेवा, गॅलरीत ठेवा किंवा कुठे तुमच्या टेरेसवर जिथे अशा प्रकारे ही वाटी ठेवायची आहे की चंद्राची जी तेज आहे किंवा प्रकाश आहे तो त्या दुधामध्ये पडला पाहिजे. ही वाटी तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटं चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि नंतर ती तुम्ही रात्रभर झाकून ठेवायची आहे. आणि बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर ही वाटी रात्रभर बाहेर ठेवा, नसेल शक्य तर घरी आणा घरामध्ये. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या पूर्वी तुम्ही ती वाटी पाच साडेपाचला किंवा सहाला ज्या वेळेला तुम्हाला जमेल तेव्हा घरात घ्यायची आहे. आणि हे जे वाटीतलं दूध आहे ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे किंवा मग जी झाडं आपण पवित्र मानतो त्या कोणत्याही झाडाच्या मुळाशी हे दूध तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुळशीला अजिबात हे दूध टाकायचं नाही. तुळस सोडून तुम्ही कोणत्याही फुलझाडाला जरी हे दूध टाकलं तरी देखील चालेल. त्यानंतर हा जो पाच रुपयाचा शिक्का आहे तो आपल्याला देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. त्याच्यावरती हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे आणि तो जो पाच रुपयांचा शिक्का आहे तो दिवसभर आपल्याला तसाच ठेवायचा आहे, कारण आता हा सिद्ध झालेला आहे. त्यामुळे बघा, हा जो कॉईन आहे किंवा शिक्का आहे तो आपल्याला खर्च नाही करायचा आहे.
तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता किंवा पुरुषांच्या वॉलेटमध्ये, महिलांच्या पर्समध्ये कुठेही तुम्ही हा शिक्का ठेवू शकता. किंवा एखादं तुमचं शॉप असेल, दुकान असेल तर त्या गल्ल्यामध्ये हा रुपया सॉरी जो पाच रुपयाचा कॉईन आहे तो ठेवला तरी देखील चालेल. आणि एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, हा जो पाच रुपयाचा कॉईन आहे तो आपल्याला अजिबात खर्च करायचा नाही. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचं धन ठेवता किंवा जे काही कमवलेले पैसे आणून ठेवता त्या ठिकाणी ठेवलं तरी चालेल, परंतु हा सिक्का जो आहे तो आपल्याला खर्च करायचा नाही. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत राहील, पैसा जो आहे तो वायफळ खर्च होणार नाही, पैसा वाढीस लागेल. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. कारण होळी ही चांगल्यावर वाईटाची मात म्हणून आपण साजरी करत असतो. होळीच्या दिवशी आपण वाईट अवगुणांचा त्याग करत असतो, म्हणूनच या दिवशी जर आपण काही उपाय केले तर वाईट गोष्टी मागे राहून जातात आणि चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. त्यामुळे होळीच्या दिवशी तुम्ही नक्कीच हा उपाय करून बघा, या उपायाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि या प्रभावशाली उपायाचा तुम्हाला तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती फायदा देखील होईल. चला तर मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओचा इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.